महाराष्ट्रामध्ये अनेक वारकरी शिक्षण संस्था आहेत. विष्णुबुवा जोग यांनी आळंदी येथे स्थापन केलेली संस्था ही पहिली वारकरी शिक्षण संस्था. ही संस्था त्यांनी इसवी सन सोळाशे सतरा साली स्थापन केली होती. संस्थेची स्थापना सद्गुरू जोग महाराजांच्या कृपा आशीर्वादाने व हरिभक्त पारायण वैकुंठवासी मारुतीबुवा गुरव यांच्या प्रयत्नांनी झाली. ती संस्था आज सद्गुरू जोग महाराज संस्थापित वारकरी शिक्षण संस्था या नावाने ओळखल्या जाते. यानंतर आळंदीमध्ये हळूहळू अनेक वारकरी शिक्षण संस्था उदयास येऊ लागल्या. यामध्ये तेलंगणा येथील हरिभक्तपरायण हरिदास महाराज मोतेवार यांनी आळंदी येथे वारकरी शिक्षण घेऊन दोन हजार सोळा सतरामध्ये आळंदी येथे श्रीहरी वारकरी शिक्षण संस्था या नावाने संस्था चालू करून तेलंगणामध्ये आळंदी येथील वारकरी परंपरा घराघरापर्यंत रुजावी व मराठी, कन्नड, तेलुगू भाषेमध्ये वारकरी घडावा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आळंदीमध्ये वारकरी शिक्षण संस्था चालवत आहे. चला तर बघूया त्यांच्यासोबत केलेली एक विशेष वारकरी चर्चा. रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण वारकरी संप्रदायातील तेलंगणा येथून महाराष्ट्रामध्ये आलेले व आळंदी या देवाची आळंदी या तीर्थक्षेत्रामध्ये श्रीहरी वारकरी शिक्षण संस्था या नावाने आपली संस्था चालवून विविध महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील बाहेरच्या राज्यातील देखील विद्यार्थी त्यांच्या संस्थेमध्ये आज आपल्याला शिक्षण घेताना दिसत आहे. म्हणजे बाहेर राज्यातनं येऊन आपल्या या महाराष्ट्रामध्ये आळंदीसारख्या पवित्र अशा स्थळी महाराज विद्यार्थ्यांना पखवाज वादन असेल, गायन असेल, कीर्तन असेल शिकवण्याचं काम या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. विद्यार्थ्यांना शिकवण्याचा एक विडा उचललेला आपल्याला दिसत आहे. त्यांच्यासोबतच आपण चर्चा करणार आहोत. महाराज, तुमचं नेमकं बालपण कसं झालं त्याबद्दल तुम्ही थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
सर्वांना रामकृष्ण हरी. मी बालपणापासून आमचे वडील वारकरी होते. आम्हाला मी तेलंगणातून तेलंगणामध्ये राहत असल्यामुळं पूर्वी मी आळंदी आळंदी आळंदीत नव्हतो. त्यावेळेस मी गावी असताना हॉस्टेलमध्ये होतो. आम्ही हॉस्टेलमध्ये ज्यावेळेस हॉस्टेल झाल्यानंतर शाळा सुटल्यानंतर जे जे दोन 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 महिने उन्हाळ्यात सुट्ट्या असतात ना, त्यावेळेस आमचे वडील त्यांनी दोन दोन महिने उन्हाळ्यात सुट्टीमध्ये गावामध्ये आमच्या गावीकडे दिगंबर गुरुजी म्हणून कलबुर्गीकर यांच्याकडे दोन दोन महिने उन्हाळ्यात शिकायला टाकलं होतं. मग तिथं शिकलो दोन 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 एक चार उन्हाळ्यात शिकल्यानंतर मग मला खूप पकवाज शिकायची इच्छा झाली होती. मग असंच पायवारीला आल्यानंतर बघितलं होतं एकदा आळंदीची खूप महिमा ऐकली होती. इथं खूप म कलाकार मंडळी आहेत, ज्ञान आहे तीर्थक्षेत्रामध्ये. मग इकडं शिकण्याची खूप इच इच्छा झाल्यामुळं आळंदी पंढरपूर वारी करत असल्या एक एक पहिली वर्षी वारी केलेली मी.
वारीमध्ये खूप अनुभव घडला. मग मनाला मनामध्ये अशी इच्छा झाली की काही झालं तरी चालेल, पण आपण आळंदीमध्ये जाऊन शिकला पाहिजे. मग त्यानंतर मग गावा गावाकडे परत वारी करून गेलो. मग दहावी अकरावी बारावीमध्ये आम्हाला स्कॉलरशिप तिकडे तेलंगणामध्ये मिळत होतं दोन हजार तीन हजार. त्या स्कॉलरशिपचे पैसे घेऊन आईवडील नको नको म्हणत तरी नको म्हणत होते, तरी पण आम्ही जिद्दीनं आळंदीला पळून येऊन मग आळंदीत राहून इथे एक महादेवबुवा शहाबाजकर म्हणून होते, त्यांनी आमची राहायची व्यवस्था केली होती. पण आम्ही राहायची व्यवस्था केली, पण जेवणाची व्यवस्था काय आमची नव्हती. त्यावेळेस मी आळंदीमध्ये मधुकरी मागत होतो. इकडंच आमच्या चार नंबर शाळेच्या एरियामध्ये मधुकरी मागून गुरुवर्य पंडित श्री दासोपंत स्वामी यांच्याकडे शिक्षण घेत होतो. त्यावेळेस मधुकरी मागून त्यांच्याकडे शिक्षण एक चार पाच वर्ष घेतलं. तदनंतर मग काही वर्षे मग आवर्तन गुरुकुल म्हणून मी पुण्यामध्ये पंडित तालयोगी सुरेशजी तळवलकर गुरुजींकडं दोन तीन वर्षे त्यांच्याकडे शिकलो आहे. मग ते परत लॉकडाऊन पडल्यानंतर मग शिक्षणाची काही त्यावेळेस परवानगीच नव्हती, परत शाळे बंद झाले होते. मग त्याच्या त्याच्यानंतर मग शिक्षण झाल्यानंतर मग मला आपले काही थोडंफार मुलांना शिकवायची आपला भरपूर आपल्याकडे थोडंफार भांडवल झालेले आहे. म्हणलं मुलाला आपण शिकवू शकतो. आणि त्याच्या त्यातल्या त्यात काय फायदा आहे म्हणजे आमचा, मला मराठी येत आहे, तेलुगू येत आहे, कन्नड येत आहे आणि शिक्षण माझं तेलुगूमध्ये झालेले आहे. तेलुगूमध्ये झालेलं असल्यामुळं मी मुलांना आमचे जे गुरुजी आहेत दिगंबर गुरुजी कंदुकीकर, त्यांची पण अशीच पद्धती आहे की ते तेलुगूमध्ये पण शिकवत होते मुलांना आणि मराठीमध्ये शिकवत होते, बोलतेच फक्त अक्षर बदल. तसं आमच्याकडं पण आता तेलंगणातली मुलं आहेत, काही नांदेड जिल्ह्यातली मुलं आहेत, काही जालना जिल्ह्यातले आहेत, धुळे जिल्ह्यातले, सुरतच्या बॉर्डरकडले मुलं आहेत, काही सोलापूर जिल्ह्यातले, पुणे जिल्ह्यातले आहेत, नगर जिल्ह्यातले आहेत. असं आमच्या तेलंगणातले मुलं जरी असले, आम्ही त्यांना काही मुलं तेलंगणातले त्यांना शाळेची अडचण येत आहे, तरी पण आम्ही तिकडले संप्रदायाची ओढ असल्यामुळं त्यांना शिकवाय आमच्या भागामध्ये आता तेलंगणामध्ये फडकरी पद्धत आहे. गुरुवारी चंद्रशेखर महाराज देगलूरकर हे आम्हाला तेलंगणाला बॉर्डर आहे, बॉर्डरचे असल्यामुळे त्यांचं काही आमच्याकडं त्यांनी आमच्याकडं कीर्तन करीत होते, कीर्तन करीत असतात ते ते असू दे, गुरुवारी वैकुंठवासी दुन्ना महाराज देगलूरकर असतील, यांचे शिष्यवर्ग आणि यांची परंपरा आमच्याकडे असल्यामुळं आणि ती तेलंगणातले काही विद्यार्थी आळंदीत येऊन शिकव शिकण्याची इच्छा आहे, पण आमच्या आळंदीमध्ये तेलुगू शिक्षण शिकवणारे माणसं नाहीत ना. मग अशी मी म्हणजे मला मनात वाटलं की आपण सुद्धा संस्था टाकू शकतो, आपल्याकडे भांडवल आहे, आता चांगल्या चांगल्या कीर्तन वाजवू शकतो. आता या नवरात्र उत्सवामध्ये आमच्या तेलंगणामध्ये निजामाबाद जिल्ह्यामध्ये कोडगीर मंडल आमच्याकडे मंडल असतोय, पोतंगल ग्राम आमच्या आता पोतंगल ग्रा मंडल आहे तो, तिथं आम्ही नवरात्र उत्सव नऊ दिवस गुल विद्यार्थीसह तिथं गेलो होतो. आम्ही विद्यार्थीसह गेलो, अक्षरशः तीसही मुलं शास्त्रीय सोलोवादन चौताल अगदी अर्धा तास केलेत. खूप आनंद वाटला आम्हाला गुरुवर्यांचं. आणि जशी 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 गुरुवर्यांनी आम्हाला शिकवलं, गुरुवर्य पंडित दासोपंत स्वामीजी असू द्या, तळवलकर गुरुजी असू द्या, इतर काही गुरुजी असू द्या, त्यांचं त्यांनी जे काय आम्हाला दिलं होतं ज्ञान आम्हीच मुलांना तेच दिलं. मुलं आता नवरात्रोत्सवामध्ये दुर्गापरण, गणेशपरण, चौतालातले परण, चक्रधार परण, काही चक्रधार फरमाईश चक्रधार वाजून खूप म्हणजे असं चांगलं प्रगती करत आहेत. अशी इच्छा आहे आमची की बाबा आमच्या भागातून असू द्या, महाराष्ट्रातून आमच्या हातून कमीत कमी दहा वीस जरी विद्यार्थी चांगले घडले, हीच म्हणजे ना आमची माऊलीची सेवा झाली अशी समजून घेऊ.
आताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे की तुम्ही तेलंगणामध्ये राहत असून तेलंगणामध्ये तुमचं पूर्ण शिक्षण जवळपास झालं आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली की तुम्ही शिष्यवृत्तीचे पैसे घेऊन आईवडिलांना आईवडिलांची इच्छा नसताना तुम्ही आळंदीमध्ये आले. म्हणजे इथं आपल्याला एक खऱ्या अर्थानं बोध घ्यायला मिळतो की जर एखाद्या व्यक्तीला शिकण्याची इच्छा असेल तर तो शिकण्यासाठी कोणत्याही क्षेत्रामध्ये जाऊन स्वतःचं वर्चस्व निर्माण करू शकतो, जसं की आता तुम्ही केलेलं दिसतंय. कारण तुम्ही त्यावेळी शिष्यवृत्तीच्या पैशावरनं इथं आलेत, म्हणजे तुम्ही ज्या वेळेला शिक्षण घेत होता त्यावेळची परिस्थिती आणि आजची आपल्या आळंदीची का परिस्थिती तुम्ही जर बघितली तर यामध्ये मला तरी वाटतं बरंचसं साम्य तुम्हाला आज दिसत असेल. तर त्यावेळेला तुम्हाला साधारणतः तुम्ही सांगितल्याप्रमाणे मधुकरी वगैरे मागावं लागत होती.
हो, भरपूर.
आता आपण बघतो विद्यार्थ्यांना विविध संस्था चालक मधुकरी मागायचं साधारणतः आता तर काम राहिलेलं नाही. संस्था चालक त्यांना सगळं पुरवतात किंवा आईवडीलही आता पैसे देण्यासाठी हरकत करत नाही की माझा विद्यार्थी शिकतोय, घे बाबा पैसे आणि जा. असंच तर तुम्ही खरंच महाराष्ट्रामध्ये तेलंगणामधून येऊन की तेलंगणाचे विद्यार्थी घडावे, त्यांना त्यांच्या भाषेमध्ये ज्ञान मिळावं यासाठी जो प्रयत्न करताय तो खरंच महाराज अतुलनीय आहे. तुमचं शिक्षण तुम्ही आळंदीमध्ये पूर्ण केलं, नेमकं तुमचं शिक्षण कधी पूर्ण झालं आणि तुम्हाला आळंदीमध्ये संस्था टाकावी असं नेमकं तुम्हाला का वाटलं, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
आळंदीमध्ये गुरुवर्यांकडं शिक शिक्षण घेत असताना चार पाच वर्ष शिकल्यानंतर गावाकडे शिक्षण झाल्यानंतर पुण्यात पण काही तीन दोन तीन वर्ष शिक्षण झाल्यानंतर दोन हजार चौदा पंधरा स पंधरा सोळा साली असं बा माझ्या मनात वाटलं होतं की बाबा आपण तेलंगणातून इथे येऊन शिकतो, पण आपल्या तेलंगणातले बी काही विद्यार्थी शिकला पाहिजे, संप्रदायाची तिकडे बी काही वाढ व्हायला पाहिजे. तिकडले विद्यार्थी आहेत, शिक्षणाची इच्छा आहे त्या विद्यार्थ्यांना, पण इकडं घे शिक्षण घेऊन शिक्षण घेण्याची इच्छा आहे पण शिकणारे कोणी म्हणजे तेलुगू शिकवणारे कोण नाहीत ना. मग अशा मनामध्ये आल्यानंतर दोन हजार सोळा साली मी संस्था स्थापन केली. सोळा साली स्थापन केल्यानंतर मला तेलुगू येत असल्यामुळं, कन्नड येत असल्यामुळं आमच्या तेलंगणातले विद्यार्थी असू द्या, कर्नाटकले विद्यार्थी असू द्या, त्यांना पकवा शिक्षणाचे अभाव होऊ नये म्हणून मी दोन हजार पंधरा सोळा साली संस्था स्थापन केली. त्या आता माझ्या संस्थेमध्ये तेलंगणातले विद्यार्थी आहेत, महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत, कर्नाटकले विद्यार्थी आहेत. या मुलं तिकडली मुलं चा शिक्षण चांगलं घेऊन तिकडं जाऊन संप्रदायाची सेवा करावी या हेतूनं संस्था चालू केलेली आहे.
महाराज, तुम्ही पखवाजामध्ये माहीर आहात. पखवाज तुम्हाला चांगल्या पद्धतीने वाजवता येतो. आता आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही पखवाजाचा काही आम्हाला वाजवून दाखवाल का?
नक्की वाजवून दाखवू. गुरुवर्य आमचे पंडित श्री दासोपंत स्वामीजी यांचा एक शंकरपरण आहे, शिवस्तुती आहे, थोडक्यात ते वाजवून दाखवतो. जय शिवशंकर हरी गिरिजावर भगत दुःख हरण भूतकावर गणपती प्रदान प्रदान गणपती प्रदान सुरनर किन्नर नारद तुम्बर वीर बजावत काल भैरव बजावत नाचत भूत गण
वा वा, खूप छान अशा पद्धतीने तुम्ही पखवाज वादन करताय आणि त्याचाच एक अनुषंगाने तुम्ही आम्हाला एक झलक वाजवून त्या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि या संस्थेअंतर्गत विविध राज्यातील, विविध जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना तुम्ही प्रशिक्षण देता. नेमकं ह्या विद्यार्थ्यांचं सकाळपासूनचं संध्याकाळपर्यंतचं जे नियोजन असतं ते तुम्ही कशा पद्धतीने सांभाळतात, त्याबाबत काय सांगा?
तर सकाळी पाच वाज पाच वाजता मुलांना आम्ही उठवत आहे. पाच ते साडेसहापर्यंत दरम्यान काही मुलं पखवाजाचा रियाज करतात. मग तिसरी ते सातवीपर्यंतच्या मुलांचं सकाळी सात ते साडेबारापर्यंत शाळा आहे. त्या मुलांना लवकर साडेसहा ते जाऊन सहा साडेसहापासून आंघोळी नाश आंघोळ झाल्यानंतर नाश्ता करून घेऊन लगेच ते मुलं शाळेत जात असतात. मग तदनंतर काही छत्रपती विद्यालयाचे आठवी नववी दहावीचे मुलं सकाळी आठ वाजता नाश्ता करून परत साडे अकरा साडे अकरा वाजता जेवण करून ते पण शाळेत जातात. शाळेत जाऊन इथं शिक्षण घेत असतात. आमच्याकडं एक वेळेस नाश्ता, दोन दोन वेळेस जेवणाची व्यवस्था आहे. आणि आमच्याकडं काही गरिबाचे मुलं पण आहेत आणि अनाथ मुलं पण आहेत. आत्ता आमच्याकडं दोन मुलं अनाथ मुलं सोलापूर जिल्ह्यातले पण आहेत आणि धुळे जिल्ह्यातले, जळगाव जिल्ह्याकडले इकडले इकडले पण काही मुलं आहेत.
महाराज, तुम्ही आता तुमच्या संस्थेचा दिनक्रम सांगितला. हा दिनक्रम सांगत असताना विद्यार्थी शाळेत शिक्षण पण घेताय, तुमच्याकडे पण शिक्षण घेताय आणि तुम्ही त्याबाबत सांगितलं की विद्यार्थ्यांना तुमच्याकडं एक टाइम नाश्ता, जेवण दोन टाइम व्यवस्थितरित्या हे पद्धतीनं दिल्या जातं. आता महाराज, मला एक सांगाल का तुम्ही की तुमच्या संस्थेअंतर्गत जे अनाथ मुलं असतात किंवा एकदम गरीब मुलं असतात यांच्यासाठी नेमकं तुमच्या संस्थेमार्फत काय केलं जातं?
काय संप्रदाय म्हणल्यानंतर आमच्याकडं गोरगरिबाचेच मुलं जास्त येत असतात, का म्हणजे श्रीमंताचे मुलं जास्त इकडे शिकण्याची इच्छा जास्त नसते. मग आम्ही पण गरीबच आहे, गरिबीतूनच मधुकरी मागितलेत. पण आता आमच्याकडं गरिबातले मुलं आहेत, काही अनाथ मुलं आहेत. ज्या गरीब मुलांना, ज्या अनाथ मुलांना खरंच तळमळीनं शिक्षण घेण्याची इच्छा आहे, अनाथ मुलांना अगदी मोफत शिकवल्या जातात आमच्याकडे. त्यांच्याकडं खाण्यापिण्याची, राहण्याची व्यवस्थासुद्धा आम्ही करतो. जे अति अनाथ मुलं आहेत त्यांनासुद्धा अनाथ मुलं तर आम्ही करतोच, पण जे काही गरीब मुलं आहेत त्यांना थोडाफार सूट पण देतो. पण आज काही काही मुलं जास्तच गरीब असतील, आता आम्ही पण आमच्या गुरुजींना शिकवते वेळेस काही जास्त धन दिलेलं नाही, पण आम्ही सेवा करून शिकलेले आहेत. त्यांची ज्यांनी त्यांनी जे काही सेवा सांगितली, पण त्याच वृत्तीनं आमच्या इथं येऊन काही गरीब मुलं जरी असतील पण त्यांना शिक्षणाची इच्छा असेल तर आम्ही त्यांना अगदी मोफतमध्ये महाराष्ट्रातील नव्हे तर परराज्यातील मुलं का असेना, महाराष्ट्रातील, तेलंगणातील आणि गुजरातकडले का असेना, या आमची अशी इच्छा आहे, तळमळ आहे की आपल्या संप्रदायाची परंपरा ही महाराष्ट्रात नव्हे तर परराज्यातसुद्धा पसरला पाहिजे, याची सेवा घडला पाहिजे, ज्ञानोबाराय तुकोबाराय सगळ्यांना कळलं पाहिजे. या हेतू ठेवून आम्ही वारकरी शिक्षण संस्था देत आहोत आळंदीमध्ये. अनाथ मुलं असू द्या, गरीब मुलं असू द्या, सगळ्यांना सारखं ठेवून अनाथ मुलांसाठी, गरीब मुलांसाठी सूट देऊन अशी संस्था चालू केलेली आहे आम्ही. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्या सुट्टीमध्ये बालसंस्कार शिबिर घेत आहे. त्या त्याच अंतर्गत आम्ही पण तेलंगणाच्या आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर तालुका खंदार ना जिल्ह्या जिल्हा नांदेड बारुळ या गावामध्ये श्री संत श्री नामदेव महाराज मठ संस्थान, गुरुवर्य नामदेव महाराज बारुळकर यांच्या संस्थांमध्ये अगदी मोफत मुलांना मे चार तारीखपासून ते मे बावीस तारखेपर्यंत वारकरी बालसंस्कार शिबिर घेतलेले. त्या शिबिरामध्ये मुलांना पकवाज शिकवल्या जाईल, हरिपाठ शिकवल्या जाईल, पा पावल्या कसं खेळायचं, वारकरी पावल्या कसे खेळतील हे पण शिकवले जातील. तिथं हनुमान चालीसा होतील, नित्यपाठ होतील आणि तिथं मुलांना जे काही ग्रामीण मुलं आहेत त्यांना वारकरी म्हणजे संस्कार लागावं आणि वारकरीची वारकरी संप्रदाय कळावं म्हणून या हेतून तिथं जे काही ज्या जे काही मुलांना शिबिरामध्ये ॲडमिशन घ्यायचे त्यांच्यासाठी अगदी मोफत गुरुवर्य नामदेव महाराज मा बारुळकर यांनी मुलांना एक टाईम नाश्ता, दोन टाईम जेवणाची व्यवस्था त्यांच्या संस्थान कमिटीतर्फे मोफत केलेली आहे. तरी ज्या ज्या विद्यार्थ्यांना तेलंगणाच्या बॉर्डरच्या ठिकाणी असल्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थी असू द्या, तेलंगणाचे बॉर्डरचे विद्यार्थी असू द्या, त्या शिबिराचा अग अगदी विद्यार्थ्यांनी लाभ घेऊन तिथं येऊन लाभ घ्यावा अशी विनंती.
वारकरी संप्रदाय वाढवण्यासाठी तेलंगणा राज्यातनं तुम्ही आळंदी या क्षेत्रात आलात, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आला आणि उत्तम अशा रीत्यानं तुम्ही तेलंगणा राज्यामध्ये कर्नाटक असेल, गुजरात असेल, तुम्ही मध्यंतरी बोलताना उल्लेख केला अनेक राज्यांचा, अनेक जिल्ह्यांचा तुम्ही उल्लेख केला. या ठिकाणी तुमच्या संस्थेअंतर्गत काही विद्यार्थी तुम्ही घडवताय आणि तुम्ही आता मगाशी सांगितलं की संस्थेची जनजागृती करण्यासाठी तुम्ही विविध प्रकारचे शिबिर दरवर्षी राबवतात. याही वर्षी तुमचं शिबिर तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती तुम्ही सांगितलं, म्हणजे एकूणच तुम्ही करत असलेलं कार्य खरंच उल्लेखनीय महाराज आहे. आणि तुमच्या या संस्थेसाठी आमच्या व्हिडिओ डिजिटल या चॅनलमार्फत मी विशाल सोनवणे हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि एक तुम्हाला विनंती करतो की आता आपण शेवटाकडे येतोय, एक चाल मला तुम्ही वाजवून दाखवाल का?
चाल नाही, पण एक अजून एक परण वाजवून दाखवतो तुम्हाला. परण वाजवून शेवट करू आपण.
ओके, ठीक आहे, चालेल.
ओम. धन्यवाद.